नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार आहे. आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज आपण गंगाखेड येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आजचा बैल बाजार अशा प्रकारे भरलेला आहे, बघून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, देवणी बैल जोडे. दाताला कसे तो?
चार चार
चार चार आहेत का? काय सांगायचं जोडीची किंमत?
एकतीस.
एकतीस सांगायली तर. बरं मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, दाताला चार चार दात आहे, तर एकतीस सांगायली तर. मागून पुढून बघून घ्या, पूर्ण पायाला ह्याला बघून घ्या, खान पूर्ण हाईटला जोडीसारखा आहे. कामाला चांगले आहेत ना मग?
हां, कामाला नंबर आहे.
बरं, गरीब आहेत का दोन्ही?
हां, गरीब आहे.
मित्रांनो बघून घ्या, दोन्ही गरीब बैल आहेत.
शुक्रवार चला जांभला जाऊ.
किमती सांगा एकतीस, फायनल काय होईल?
फायनल एक पंधरा द्यायचे.
एक पंधरा. सौद्याला का कमी जास्त होतील आणखी? ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत नाही होणार.
नाही. नाही,
किती होतील तरी फायनल?
फायनल एक अकरा द्यायचे, कमी द्यायचे नाही.
एक अकराला द्यायची. बरं बरं, आपला नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास. ठीक आहे, पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
हम्म.
ठीक आहे मित्रांनो, फुल गॅरंटीचे बैल आहेत. देवणी जोड आहे नंबर एकचा, बघून घ्या. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलरमधला जोड आहे. जोडीच काय सांगायला इथं?
एकवीस.
एकवीस. दाताला कसे इथं?
जिंकले.
दाताला आले इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आले इथं, एकवीस सांगायला इथं. कामाला कसा आहे जोड?
कामाला चांगले.
चांगले आहेत ना?
उभा राहून आणायचं.
बरं बरं बरं, उभा टाकून.
हो.
बरं सांगा एकवीस, फायनल कुठपर्यंत?
देऊत कमी रमी काय
तरी काय होईल फायनल? फायनल एक पंधरा.
एक पंधरा.
लाखाच्या मधात नाही होणार का?
करू तर आलेस काय.
कमी जास्त होते ना?
भरती.
बरं बरं, नंबर सांगा तुमचा एकदा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर वीस एक्केचाळीस झिरो दोन.
एकोणनव्वद पंच्याहत्तर वीस एक्केचाळीस झिरो दोन. नाव काय आपलं?
किशन कुंडगे.
ठीक आहे. बैलाची पूर्ण गॅरंटी आहे ना कामाची, मारण्याची? ठीक आहे.
एक रेन धरायचं.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे बैल जोडीचा, फुल तयारीवरचा जोड आहे. तर बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. भैया काय सांगायची किंमत जोडीची?
एकतीस.
एकतीस सांगा इथं.
हां,
बरं, दाती कशी तर
हे सात कडदातावर आहे असं.
ते आलेलं आहे का नेमकाच काढले?
हां, हे आलाय.
हां, हे सहा दात आहे का?
हां, ते सहा दात आहे. हां.
म्हणजे हेच कडदात काढायला का नेमका?
हां, हे कडदात आहे ना.
हां, ते सहा दात आहे.
हां.
बरं बरं, ठीक आहे. एकतीस.
हां,
कामाला कसा आहे जोड?
कामाला चांगले आहेत, गॅरंटी आहे.
मारण्याची गॅरंटी का बैलाची? बरं, एकतीस.
बाहेर दारा कुणी दारा दुसरं नाही काय.
बायानं कोणी धरू द्या, काय अडचण नाही.
हा, काय मारणं नाही काही.
बरं बरं बरं, सांगा एकतीस. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
एक वीस पस्तीस सोडू.
सौद्याला कमी जास्त होईल का त्याच्यात काय आणखी?
होईन कमी जास्त.
लाखाच्या मधात आणखीन काय?
हा, लाखाच्या मधात नाही.
लाखाच्या वरच.
हां.
ऐंशी नव्वदला नाही होणार.
नाही नाही.
नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव बैल नाही नावात आहे बैल अं, हे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासष्ट सदुसष्ट.
सत्त्याण्णव सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासष्ट सदुसष्ट. नाव काय आपलं?
नरवटे.
ठीक आहे. गाव?
वाघाळा.
ठीक आहे. एकच आहे का जोड आपला?
हा, एकच.
शेतकरी ना?
शेतकरी.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, शेतकऱ्यांचा बैल जोड आहे.
सांगा जुनी जुनी.
हो म्हणलं की
म्हणा. हं?
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. जोडीत सौदा चालू आहे.
नव्हे ते एकच सांगा.
ये
तीस लाख मग केवढ्याला भेटेल मामा?
किती बुट लावल्या चौदा बोलायचं नाही हो, पन्नास पंचावन्न येत नाही.
मग आता तुमचंच देऊ का पन्नास आणि पंचावन्नला येतील का? लाख रुपये जोडी विकेल का बैल?
तुम्ही म्हणा की नीट म्हणलं.
म्हणा तुम्ही सांगा, म्हणा तुम्ही.
बावन्न ना.
बावन्नला पन्नासच्या जोडीला ऐकत नाही बघा.
हम्म.
हं, चाळीस म्हणला तर कोणी घेणार नाही.
नाही मग होत नाही.
मग केवढ्याला घेणार देणार आहे?
काय बोलू मग?
हं? हं? दोष किती बैल यायले चाळीस आणि पंचेचाळीस.
येते ना, काय करा दोस्ती केलेला तुम्ही लावा की औषध दोस्तीत का नाही लावा.
आवताना चालणार आहे का बिना आवताचे आहेत? कोणतं कमी चाललं, कोणतं जास्त चाललं. एखाद्या उभाट्यात चालते, एखादं कमी चालतं. हे द्या म्हणा.
मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त जोड आहे. मिडियम हाईटचे बैल आहेत, नंबर एकचे.
काय त्याला सोडायचे,
पूर्ण बघून घ्या, घाटाला एकदम नंबर एक आहे.
काय करायचे जमलं
दाताला किती तो?
सहा सहा
सहा सात का? काय सांगायचं किंमत?
एक पाच
एक पाच सांगायचं.
काय सांगायला
मित्रांनो बघून घ्या, एक पाच सांगायचे तर
म्हणा, दोन गोष्टीत म्हणा.
चौदा चालू या जोडीचा.
नक्की असं आहे तो लबाड कसे बोलता?
समजा सोडून दाखवतो मामा की काय नाही.
एकच हो.
एक म्हणलं की बावनला देतो.
हा इकायचं काय उगा आणलाय दाखवा.
आता बघा आलं की रे जास्त नाही तर निघाले घराला चला आता.
बत्तीसला द्यायचं का? मग केवढं द्यायचं?
बत्तीसला चाळीसला होत नाही कशाला म्हणलं ना तुम्हाला पन्नासला देतो.
मग केवढं द्यायचं? चालेल.
कोणता पलीकडला मागायचं का?
हम्म.
तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस एकोणसत्तर अठ्ठावन्न चोवीस.
सत्त्याण्णव तीस एकोणसत्तर अठ्ठावन्न चोवीस. पूर्ण गॅरंटी बैल?
पूर्ण गॅरंटी पूर्ण गॅरंटी.
बरं ठीक.
नाव्याची बैल इथं
कोण्या गावचे आहेत बैल?
बैल गुंजाचे.
गुंजाचे आहेत का? दादाला आले का?
हो, दाताला आले.
बरं, काय सांगा जोडीची किंमत?
एक सत्तर.
एक सत्तर. मित्रांनो बघून घ्या, एक सत्तर सांगा इथं. दाताला आलेला जोड आहे. कामाला चांगला आहे का?
हो, कामाला नंबर एक आहे, गॅरंटी देऊ.
बरं. ग गरीब आहेत का दोन्ही?
हो, गरीब आहे.
मित्रांनो बघून घ्या, मागून पुढून जोड. तुमचा नंबर सांगा एकदा.
नाही.
नंबर सांग मा.
नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार झिरो पाच पासष्ट दहा.
शहाण्णव झिरो चार झिरो पाच पासष्ट दहा. ठीक आहे. नाव काय आपलं?
बाबासाहेब नेमाने.
ठीक. भैया कोण्या गावचा बैल आहे?
कोकणी वाळके.
बरं बरं.
मित्रांनो बघून घ्या, हरण्या कलरमधला बैल आहे. हो बया, दाताला कसं आहे?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा आहे का? काय सांगायत किंमत?
सत्तर सांगायचे.
सत्तर सांगायचं. बरं, सांगाय सत्तर. फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
फायनल साठ पा पासष्टपर्यंत सोडू की.
साठ पासष्टला सोडणार का? सौद्याला कमी जास्त होतील आणखीन त्याच्यात काही?
सौद्याला कमी जास्त होतील.
बरं बरं. बैलाची पूर्ण गॅरंटी का कामाची मारण्याची?
बैलाची ब- कामाची गॅरंटी, बैल बसला मारला बैल आमचा,
बरं बरं, फुल गॅरंटीचा.
फुल गॅरंटी बैलाची.
बरं, आपला नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणऐंशी एकावन्न झिरो एक.
नाव काय आपलं?
राजभाऊ राठोड.
ठीक आहे. कोटाळा का? दाताला किती?
आदत आहे.
आदत आहे का? बरं, काय सांगायचं?
एकवीस.
एकवीस. मित्रांनो बघून घ्या, एकवीस सांगा इथं. अंडी केलेलं आहे ना?
नाही नाही नाही
नाही केलं का? बरं बरं. काय गाईवर याच्या सोडलेलं आहे काय?
नाही, काहीच नाही.
बरं, दाताला आदत म्हणले ना?
आदत.
कामाला चाललेलं का नाही लावला?
गाडी लायला गाडी लायला
गाडीला लावलेलं का? बरं बरं, तुमचा नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव चोवीस झिरो नऊ पंच्याण्णव बावन्न.
त्र्याण्णव चोवीस झिरो नऊ पंच्याण्णव बावन्न. ठीक आहे. जोडायचं काय सांगायचं कडीच्या?
त्याची दोन दहा.
दोन दहा. दाताला कशी ती?
दाताला सहा सहा.
दाताला सहा सहा. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना सौद्याला?
होते ना. हो.
ह्या जोडीची?
हे फुटून आहेत.
बरं बरं. हे अलग अलग का?
हां, त्याचे नव्वद हजार.
त्याचे काय सांगायचे एकाचे? नव्वद. दाती आलेलं का ते?
हो, ह्याचे पंच्याऐंशी हजार आलेला आहे.
हे पंच्याऐंशी. दाताला आलेलं हे. बरं, हे जोड आहे ना?
हां,
ह्या जोडाचे काय सांगेल? देवणी जोडाची दीड लाख सांगा इथं. मित्रांनो बघून घ्या, दीड लाख सांगा इथं. देवणी जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. जबरदस्त अशा प्रकारचा जोड आहे. फुल गॅरंटी आहे ना या जोडाची? कामाला चांगला आहे ना?
हो.
हे एकल काय का
ते जोड आहे ते तिकडे सिंगल आहे.
ते एका पलीकडला का त्याचा जोडी?
हो,
जोडीची काय सांगायचं?
ह्याची एक चाळीस.
एक चाळीस सांगायचं इथं. दाताला किती म्हणलेत?
दाताला आले ते चार दात.
आले इथं. हे चार आहे का? हे जोड आहे का एकल का? हे एकल का? ह्याची काय सांगायचे?
त्याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायचं.
चार दात
दाताला चार दात. कामाला कसं आहे लावून ना?
लावून गॅरंटी.
हे एकल घ्यायची लाल
हां,
लालची काय सांगायची?
लालची पासष्ट.
पासष्ट हजार. दाताला कसं आहे?
दाताला आलाय.
आलेलं आहे ना? मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचे बैल जोड त्यांच्याकडे आज. भैया फुल गॅरंटी पूर्ण कामाची मारण्याची.
फुल पुरी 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 गॅरंटी, काय अडचण नाही.
दर बाजार असतात ना आपल्याकडे?
दर बाजार जाऊन.
आपलं नाव आणि नंबर सांगा.
नाव ओमकार शेटे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर एकसष्ट बत्तीस.
मग ठीक आहे, बरोबर नंबर.
हो.
कोण्या गावचे तो?
हे पूर्ण
पूर्णच आहेत का? बरं, काय कसे दाताला हे?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, दाताला दोन दोन दाताचा. काय सांगाय जोडीची किंमत?
जोडीची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार सांगा इथं. बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला चांगला लावलेला आहे पुन्हा.
बरं बरं. गरीब आहेत का दोन्ही? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे, बघून घ्या.
यायची
हो, हे पण आपलाच आहे का?
हो, हे बंद आहे.
ह्याची काय सांगायचं? साठ हजार. आणि ह्याचे एक लाख तीस म्हणले का? बरं. हे कसं आहे दाताला?
आता ते चार दात.
चार दात आहे का? बरं बरं. दाताला चार दात झालेला आहे. जांभळ्या कलरमधला आहे. ह्याला किमतीला कमी जास्त होतील का?
हो, होतील ना.
काय होईल फायनल याची?
फायनल आल्यावर सांगू, सौद्याला बसले.
सौद्याला होतील.
हो.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव सेहेचाळीस साठ एकसष्ट पासष्ट.
एक्क्याण्णव शेहेचाळीस साठ एकसष्ट पासष्ट. ठीक. नाव काय आपलं?
हनुमान बुचाले.
ठीक आहे. काय सांगायचो
तुमचं लेकरू आणा.
किंमत? काय सांगाय? पासष्ट सांगा. दाताला कसं आहे?
जुटलाय.
जुटलं आहे का? बरं बरं बरं. हां हां. एकल का एकल काय बैल आहे का?
हा एकल का?
एकल का का जोडी याला? एकल काय का? बरं बरं.
हो.
आपलं नाव काय?
मग गणपत ज्ञानबाबडे.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सतरा तीस अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास पुढे?
अठ्ठ्याण्णव पन्नास सतरा तीस अठ्ठ्याहत्तर.
बरोबर नंबर.
हो.
कामाला कसं आहे बैल?
कामाला लावून द्यायचं.
हं. लावून द्यायचं ना. बरं बरं.
लावून गरीब आहे.
गरीब आहे ना? ठीक आहे, चालेल. बरं बरं. काय नाही. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला बैल आहे.